नमस्कार. तर हे दोन विनोदी लेख, खुसखुशीत लेख जे आपल्याला थोडं हसवतील आणि बरे वाटतील असे लेख मी लिहिलेत. त्यातला एक तर मी ऐकलेला आहे आणि दुसरा तर माझा नेहमीसारखा स्वनिर्मित. तर त्या दोन्ही लेखा लेखांचं नाव आहे अगदी अप्रतिम योग आणि दुसरा लेख आहे चौकशी. तर माझा पहिला लेख मी आपणास वाचून दाखवतो, अगदी अप्रतिम योग. काही गोष्टी अशा असतात की ज्या ऐकल्यानंतर आपल्याला हसू येतं, आश्चर्य वाटतं, आपला विश्वाससुद्धा बसत नाही, पण ते खरं असतं. हां, अहो आम्ही एका फॅमिलीबद्दल ऐकलं ते असं की त्या नवरा बायकोला म्हणे एकूण चार लेकरं होती, चार अपत्य. पहिली मुलगी, दुसरा मुलगा, पुन्हा तिसरी मुलगी आणि चौथा मुलगाच. तर या जोडप्याने त्या चारही संततीची नावं कशी ठेवली माहीत आहे? त्या सगळ्यांची नावे त्यांनी अनुक्रमे ठेवली ती अशी: पूजा, अभिषेक, आरती आणि प्रसाद. अहो हसू नका, ही वस्तुस्थिती आहे. किती छान वाटतं ऐकायला, हो ना? देवासमोर बसून धार्मिक कार्यक्रम करताना आपण देवासमोर बसून देवासमोर बसून जेव्हा धार्मिक कार्यक्रम करतो तेव्हा अगदी सिरियल नंबरने असंच करतो ना? आधी पूजा, मग अभिषेक, नंतर आरती आणि शेवटी प्रसाद. त्या मुलामुलींची नावं त्या जोडप्याने मुद्दाम तशीच ठेवली, पूजा, अभिषेक, आरती, प्रसाद. अप्रतिम योगायोग यालाच म्हणतात. This is fact. आता माझा दुसरा लेख जो मी लिहिला तो वाचून दाखवतो. त्याचं नाव आहे चौकशी. चौकशी. काही माणसं अकारणच वैताग येण्यासारखं करतात, बोलतात. एकदा एका बसस्टँडवर असाच प्रकार घडला. एक प्रवासी चौकशीच्या खिडकीजवळ गेला आणि त्याने विचारले, अहो सर, संभाजीनगरला गाडी केव्हा आहे हो? त्यावर तो मधला माणूस लगेच उतरला, आत्ता पंधरा मिनिटात लागतेच गाडी. पुन्हा तोच प्रवासी पाच मिनिटांनंतर आला आणि त्याने विचारले, बरं साहेब, सोलापूरला बस केव्हा आहे? दुपारी दीड वाजता, मधून उत्तर आले. पुन्हा पाच मिनिटांनंतर हाच माणूस तिसऱ्यांदा त्या खिडकीजवळ गेला आणि म्हणाला, साहेब, पुण्याला गाडी केव्हा आहे सांगा ना. आता मात्र तो मधला अधिकारी चिडला आणि याला जोरात म्हणाला, अहो तीन तीन वेळेस काय विचारता हो, तुम्हाला जायचंय कुठं ते सांगा की, संभाजीनगरला का सोलापूरला का पुण्याला? त्यावर तो माणूस म्हणाला, छे छे, यापैकी मला कुठंच जायचं नाही, मला बीडला जायचंय.
मग तो अधिकारी चिडला आणि म्हणाला, मग बाकीचं कशाला विचारता? ते ऐकून तो प्रवासी घाबरून तिथून पळूनच गेला. अहो, एस टीवाल्यांचं बरोबरच आहे की, उगाच फाजील चौकशा करायच्या. हा.